India twenty four news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस.
नमस्कार. ज्यांनी रंगवली चित्रे त्यांना म्हणतात चित्रकार, ज्यांनी साकारले नाटक त्यांना म्हणतात नाटककार, ज्यांनी घडवली क्रांती त्यांना म्हणतात क्रांतिकार आणि ज्यांनी घडवला इतिहास फक्त त्यांनाच म्हणतात इतिहासकार. अशाच एका इतिहासकाराचा जीवन प्रवास तुमच्या समोर मांडण्यास उभा आहे. नमस्कार, मी निहाल रविंद्र शिंदे, Kisanrao More high school junior college Sarwade, इयत्ता नववीचा विद्यार्थी. आज आपल्यासमोर विषय मांडतोय थोर महा थोर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, थोर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, पण संपला नाही कधी आणि संपणारही नाही कधी माझ्या या शिवबाचा दरारा, माझ्या या शिवबाचा दरारा. सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यातून फिरणारा वाघ, सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यातून फिरणारा वाघ, दरी खोऱ्यातून घुमणारा नाग, महाराष्ट्राच्या अभिमानाचा ताज म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. जो एक राजा रयतेसाठी जगला, जो एक योद्धा अन्याय विरुद्ध लढला, जो एक राजा रयतेसाठी जगला, जो एक योद्धा अन्याय विरुद्ध लढला, जो एक नेता लोकहितासाठी झटला आणि जो एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून या स्वराज्याला जन्म दिला, या स्वराज्याला जन्म दिला. गोरगरिबांचा वाली, दीन दुबळ्यांचा कैवारी, रयतेचे दैवत ज्यांनी हिंदवी स्वराज्य घडवले, रयतेचे दैवत ज्यांनी हिंदवी स्वराज्य घडवले. सूर्याप्रमाणे तळपणारा, अग्निप्रमाणे भडकणारा, सूर्याप्रमाणे तळपणारा, अग्निप्रमाणे भडकणारा, हिऱ्याप्रमाणे चमकणारा, वायूप्रमाणे धावणारा, प्राणपणाने लढणारा असा एकच बाजी म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी, म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी. त्यांच्या नजरेत ध्येयाचे तेज होते, त्यांच्या मनगटात लढण्याची ताकद होती, त्यांच्या छातीत अभिमानाची छाया होती, त्यांच्या मस्तकावर आई जगदंबेचा आशीर्वाद होता आणि त्यांच्या तलवारीच्या पातेवर या स्वराज्य स्थापनेची शपथ होती. याच कार्यकिर्दीमुळे त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शेकडो मावळे, गनिमी कावा, ध्येय, निष्ठ, जिद्द आणि चिकाटी निघून त्यांनी हिंदवी स्वराज्याचे निशाण भगवे झेंडे फडकवले. किती बली समोर संकट येऊ दे, त्यापुढे न झुकता निरड्या छातीने त्यावर हसत हसत मात करणे अशी शिकवण शिवराय यांनी आपल्याला दिली. ती शिकवण म्हणजे काय की ती शिकवण म्हणजे काय, राज्य छोटे का असेना पण ते स्वतःचे असावे. माहित नाही जन्माला येऊन कोणी कोणाला काय दिलं, माहित नाही जन्माला येऊन कोणी कोणाला काय दिलं, पण माझ्या राजानं, माझ्या थोर महापुरुषानं आम्हाला जन्माला येऊन हे स्वराज्य दिलं, आम्हाला स्वराज्य दिलं. म्हणूनच आज स्वराज्य, स्वराज्य म्हणजे काय हे सांगणं मला गरजेचं वाटतं. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, ज्या राज्यात आपल्याला ताट मानेने, अभिमानाने, स्वाभिमानाने, आपुलकीने, जिव्हाळ्याने, प्रेमता, एकता, बंधुता, समता, विश्वासाने जगता आलं पाहिजे. अशा राज्यात मी जन्माला आलो, मला याचा अभिमान वाटतो. अशा राज्यात मी जन्माला आलो, मला याचा अभिमान वाटतो. म्हणूनच आज म्हणतात किल्ल्यावरचा अजून एक एक दगड देतोय शिवबाची साक्ष, किल्ल्यावरचा अजून एक एक दगड देतोय शिवबाची साक्ष, सांगतो इतिहास माझ्या शिवबाचा, श्रोते व्हा जरासे लक्ष. लढा दिला मुघलांची भगवे निशाण फडकवले, लढा दिला मुघलांची भगवे निशाण फडकवले, रोज किल्ल्यावर नवा पराक्रम त्यांनी हे स्वराज्य घडवले, त्यांनी हे स्वराज्य घडवले. अफजल खानाला पुरून उरला औरंगजेबाच्या स्वप्नी उतरला, अफजल खानाला पुरून उरला औरंगजेबाच्या स्वप्नी उतरला, खेळून गनिमी कावा त्यांनी हा इतिहास घडवला, त्यांनी हा इतिहास घडवला. जर कुणी आज आपल्याला विचारलं तू कुठला आहेस, तर शिवभक्त या नात्याने एकच उत्तर पाहिजे. सांगतो की ज्या महाराष्ट्राला थोर पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी जगायला शिकवलं, ज्या महाराष्ट्राला थोर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी जगायला शिकवलं आणि ज्या महाराष्ट्राला छत्रपती संभाजी महाराजांनी मरायला आणि या मातीसाठी लढायला शिकवलं, त्याच महाराष्ट्राचा आहे मी, त्याच महाराष्ट्राचा आहे मी. म्हणून या थोर महापुरुषाविषयी एवढेच म्हणे, म्हणून या थोर महापुरुषाविषयी एवढेच म्हणे की असा मोहरा कधी न झाला कधी न होणार, असा मोहरा कधी न झाला कधी न होणार. छत्रपती शिवाजी महाराज महाथोर पुरुष, छत्रपती शिवाजी महाराज महाथोर पुरुष हे नाव नेहमी गरजत राहणार, नेहमी गरजतच राहणार. मोहरा मोहरा तर होता होऊनच गेला, मोहरा तर होता होऊनच गेला, पण जाता जाता या मराठ्या मातीत ऐतिहासिक सुवर्ण पानांवर आणि तुम्हा आम्हा सर्वांच्या हृदयात छत्रपती शिवाजी महाराज महान थोर पुरुष हे नाव कोरून गेला, हे नाव कोरून गेला. एवढे बोलतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र, धन्यवाद.